नमस्कार मित्रांनो, यूट्यूब फॅमिली कसे आहेत? आपल्या चॅनलचं नाव आहे ए के टकाटक आणि माझं नाव आहे अ, झाबरू देवरकोंडा. तर मित्रांनो, असाच आपला व्हिडिओ बनला म्हणजे महाराष्ट्रामध्ये कसं मराठी बोललंच पाहिजेत, त्यासाठी असा व्हिडिओ बनवला आहे. कारण बाहेरचे लोकं येतात, बरेच वर्ष राहतात महाराष्ट्रामध्ये आणि जर आपण म्हणजे मराठी बोलायला बघत नाही, काय शिकण्याचा प्रयत्न नाही करत, तर असं ना करू. तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता तर मराठी आलीच पाहिजेत. धन्यवाद. हा व्हिडिओ काल्पनिक असून फक्त मनोरंजनासाठी बनला आहे, तर मनोरंजनाच्या हेतूनेच पाहावा. धन्यवाद.
फुलवा का दुकान दिख रहा है, जाके फुलवा लेता हूँ मैं. अरे भाई, फुलवा दे दो.
अरे काय फुलवा, काय फुलवा? हां, फुलं आहेत ती फुलं. अं, महाराष्ट्रात राहून तुम्हाला मराठी येत नाही?
अरे भाई, झंडवा का दे दो, झंडवा का फूल दे दो.
अरे काय झेंडवा झेंडवा? हा झेंडू साला, हा झेंडूची फुलं आहेत ती, काय झेंडवा बोलतो? महाराष्ट्रात राहून तुम्हाला मराठी येत नाही? हं? झेंडूच्या फुलाला झेंडवा म्हणतो, मग अंड्याच्या दुकानात गेला तर अंड्याला काय म्हणशील? पागल. आणि फुलांना फुलवा सांगतो. महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी आलंच पाहिजे, समजलं का?
इसके बाद मैं अ, चालू करूंगा, हाँ, प्रयत्न चालू करूंगा अ, थोड़ा थोड़ा मराठी शिक शिकने का. हाँ, बराबर, आप बरोबर बोलते. महाराष्ट्रात तर मराठी आलंच पाहिजेत, अ, त्याच्यात काही हे नाही मिळत. अ, बरोबर सांगता.
हं, आता कसा मराठी बोलला? हा, तसं मराठी बोलायचं. कधीपासून फुलवा झेंडवा ही काय भाषा झाली का तुझी? आमच्या महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी आलंच पाहिजेत, समजलं का? मराठी आमची भाषा आहे.
हम कैसे बाहर से आए हैं ना, इसलिए हमको वो मराठी थोड़ा थोड़ा आता नहीं. अपन सीखेगा हम, हाँ, इधर अभी सीखेगा मैं. आप बोले तो बराबर बोल रहे हैं. अ, महाराष्ट्र में मराठी आना आना ही चाहिए. हाँ, तो हम अ, प्रयत्न करेगा सीखने का हलू हलू.
काय प्रयत्न करणार, काय प्रयत्न करणार? हा, एवढे वर्ष काढून तुम्हाला मराठी येत नाही झालं. हां, फुलाला फुलं, अं, फुलाला काय झेंडवा काय फुलवा काय, ही काय भाषा आहे? अशी भाषा नाही आहे चालत तिकडे, समजलं ना का? मरा महाराष्ट्रात फक्त मराठी चालते. आणि तू पण शिक मराठी, आणि तुझे कोण साथीदार असतील, बाहेर आलेले असतील, त्यांना पण मराठी शिकव, समजलं का?
बस का बस, हम अ, जरूर मराठी सीखेगा, एकदम बिल्कुल सीखेगा. आज से मैं प्रयत्न चालू ही करूंगा मराठी बोलने का. टकाटक मराठी बोलूंगा मैं. अभी फुलवा को फूल बोलूंगा और झंडवा फूल को झंडू फूल बोलूंगा. ओ- ओके ओके.
हे बघ, आम्हाला कोणत्या भाषेचा विरोध नाही, पण तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता, अं, एवढे वर्ष महाराष्ट्रामध्ये राहून तुम्ही मराठी भाषा नाही शिकली, ते कसं चालणार आहे? त्याकरता तुम्ही जिथे राहतात तिथली भाषा शिकणं जरुरीच आहे.
फूल वाले भाई साहब, ये बात तो बराबर ठीक है आपकी, लेकिन हम महाराष्ट्र में रहते, मराठी सीखना हम जब आप लोग हमारे गांव आते हैं तब आपके आप हमने भी ऐसा आपको बोला तो कि आप मराठी नहीं हिंदी में ही बोलो, तो आपको कैसे लगेगा भाई साहब?
मूर्ख माणसातलं समजू काय समजत नाही का तू? हां हां, तुम्हाला फटके खाल्ल्याशिवाय तुम्हाला वाटतं समजणार नाही. आता तू कुठे राहतो, कुठे आहे तू? हां, तुम्ही महाराष्ट्रामध्ये येऊन राहता, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष महाराष्ट्रामध्ये राहता आणि तुम्हाला मराठी येत नाही, त्याची लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला.
अरे भाई साहब गुस्सा मत कीजिए, मैंने खाली वैसा फेवर में बोला, ऐसा म्हणजे बोला मैं कि ओके ओके ठीक है ठीक है, आप गुस्सा मत कीजिए, ठीक है, आपकी बात भी सही है, महाराष्ट्र में अ, मराठी आनी चाहिए। ओके ओके, हम प्रयत्न करेगा, बिल्कुल करेगा। चलो हम निकलते हैं, हम हम फुलवा बिलवा कुछ नहीं देते।
देखो फिर से फुला बोल गया, फुट इधर से.
साले बहुत गुस्सा हो रहा है, भागता हूँ इधर से.
या मायला सकाळ सकाळ बोलून टाइम डोकं फिरून टाकलं यांनी साहेब. आता देवा चांगलं गिऱ्हाईक येऊ दे, मराठी गिऱ्हाईक येऊ दे कोणतं तरी, तर परत येईल कोणतरी गिऱ्हाईक.
काय रा फुलवाले दादा, काय झाला? जाम संतापला जातो, चिडला जातो, काय झालं आज? बोनी बिनी झाली नाही ती वाटतं.
अरे आलू पुंगा बापा बरेच दिवस निघला, बरा आहे ना तो आलू पुंगा? आईला जबरदस्त, यांच्यात बॉडी बिडी जबरदस्त झाली आता आलू पुंगा.
अरे तुम्हाला पहिल्यांदा बघते का मी? हाय त्याच आहे, बाकी काय नाही.
अरे एक गिऱ्हाईक आलतं ना, त्यामुळे भडकलो रा. तो हिंदीवाला होता, अं, ते हिंदीमध्ये बोलत होता, त्याला महाराष्ट्रामध्ये मराठी बोलूया. तर तो फुलवाला फुल मागतोय, झेंडू फुला झेंडू मागतोय. मग मी त्याला बोललो की अ, अंड्याला मग काय सांगेल, अ, हे मग मी त्याला बोललो म्हणजे अ, त्याला
<laughs> आईला खतरनाक गिऱ्हाईक आलं तर बरोबर आहे. तुझे ते एकदम मला पटलं तुझे की लोक बाहेरचे नेतात, आपले महाराष्ट्रात राहतात, बरीच वर्ष राहतात, पण याला काय मराठी जमत नाही. ते खरंच मराठीला जमलंच पाहिजेत. हे काही हे निघलं बरोबर, आपले देशात राहतात तर आपल्या देशाभाषा बोललीच पाहिजेत.
तेच ना, मी त्याला ते समजाविलं. आता बघू काय पुढे होते ते. त्याला बोललो मी की महाराष्ट्राला मराठी आलंच पाहिजेत, आणि त्याला समजाविलं, बरं समजाविलं त्याला. अं, मग तो पल्ला पल्ला आता भडकवलं मी त्यावर पल्ला. अं, बोला अल्प काय पाहिजे तुला, फुलं बिलं पाहिजे का?
अरे ते सगळं मरू दे, काय गावात लेटेस्ट खबर आहे काय तरू काय ज- म्हणजे काय लेटेस्ट खबर तुला? तू तर फुलवाला आहे, तुला सगळं माहिती माहिती आहेस कटं काय घडते काय नाही, लेटेस्ट खबर आहे काय ते जाणवालो बरं मी.
हो हो, लेटेस्ट एक खबर आहे ना, माहिती पडली म्हणा. आपले झाबरू आहे ना झाबरू, त्याला काय ताप आलता, हां तर डॉक्टर बिक्टर आणता. हां हा आता म्हणजे हाय वाटतं, बरं वाटतं तो. नाही का आपली डॅनिया बजे त्यामुळे बिमार पडेल ती, अं, तिला काय ताप आलता वाटतं. ही एवढी दोन खबरे म्हणजे आता लेटेस्ट म्हणजे पावसाला या.
या का लेटेस्ट खबर आहे या काय? आता काय हे पावसाळ्या दिवसांना त्याकरता काय अं, पाण्या भिजलं भिजलं त्यामुळे हे तब्येत बिघड्या डाऊन होतं नस. हे काय लेटेस्ट खबर नाही, हे काय खतरनाक खबर आहे तर बोल.
नाही रे, सध्या दोनच आपल्या खबऱ्या होत्या या, बाकी तर काय दोन्ही माहिती मला सध्या.
ठीक आहे ठीक आहे फुलवाले भाऊ, निघतो आता मी, जरा मला काम आहे, जरा पलीकडच्या वाड्यात जायचं आहे.
ए पोरांनो, इधर किधर अंडवा का दुकान है क्या? हमको अंडवा चाहिए, अ, वो अंडवे का भुर्जी बनाने का है.
अरे हो काका, काय भाषा आहे या? मराठीमध्ये बोल ना. काय अंडवा अंडवा करतो हा? आमच्याकडे अंडे बोलतात, अंड्याची भुर्जी बनवतात आहे. अंडवा अंडवा काय अंडवा?
अरे वो पोट्टे, वो हमारी भाषा है ना, हम ऐसे ही बोलता है, हमारा वो हमारे उधर का ऐसा ही भाषा होता है.
अरे तुम्हारे इधर ऐसी भाषा होती है, पण हमारे इधर अ, महाराष्ट्र में मराठी बोली जाती है, समझे क्या?
ये पोट्टे नो, हमको मत सिखाओ, समझे ना? हम हम हम, हम हमारी भाषा बोलेंगे, समझे ना? ज़्यादा बोलो मत. हम खाली तुमको एड्रेस पूछा कि अंडवा किधर मिलता है.
ए काका, नीट बोलता नाही. आमच्या गावात आला तर मराठीच बोलायचं, समजलं ना? काय अंडवा अंडवा लावलाय तू? हां, तुम्ही साली महाराष्ट्रामध्ये राहतात, अं, द- अं, पंधरा वीस वर्ष असं राहतात आणि तुम्हाला मराठी पण येत नाही. हां, काय बोलायचं तुम्हाला?
अरे बच्चे, तू छोटा है और बड़े से ऐसी बात करते क्या? यही तेरे माँ बाप ने संस्कार दिए क्या तेरे को?
अरे हो काका, तू पण नीट शब्द बोल का नाही? हा, अंड्याला अंडवा सांगतो. हा, ही काय भाषा झाली तुझी का? आम्हाला आमच्या आईवडिलांनी चांगले संस्कार दिलेत. तुमची भाषा सुधरा, तुम्ही प्रयत्नच नाही करत ना. अं, आम्हाला काही हिंदी भाषेचा काही विरोध नाही मिळत, पण तुम्ही शिका का नाही मराठी? मराठी महाराष्ट्रामध्ये राहता तुम्ही, तुम्हाला मराठी आलीच पाहिजेत.
ठीक बा, ठीक बा, हम प्रयत्न करेल बा, हम करेल का, जरूर करेगा प्रयत्न. ऐसा नहीं कि हम सीखेगा नहीं, हम जरूर मराठी सीखेगा, हम सब भाषा सीखेगा. ओके मी.
अरे सर्व भाषानंतर शिका काका, पहिला आपली अं, महाराष्ट्रीयन भाषा मराठी आहे, ती मराठी शिका, मराठी शिका. हाय, तुम्ही तुम्हाला बोलून फायदा नाही मिळत. तुम्ही राहता ना मरा महाराष्ट्रामध्ये, मग मराठी बोलायला काय अडचण आहे?
ठीक बा, ठीक बा, हम सोचल बा, जरूर सोचल बा. ठीक है, ठीक है, हम जरूर सीखेगा मराठी, लेकिन अब हमको बताओ ना, वो क्या क्या बोलते हैं, अ- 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 अंडे का दुकान, अंडे का दुकान किधर है?
मग काका असं कसं बोलला? अंडी बोला तुम्ही, अंडवा बोलता हे बरं वाटते का? काय पण शब्द उच्चारता. अंडी अंडी हा, त्या आता तुला सांगतो काका मी, अं, त्या पुढच्या गल्ली पुढे एक गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये अं, सरळच गेल्यावर एक अं, दुकान आहे, अं, मामा किराणा स्टोअर, अं, तिकडे अंडी भेटेल तुम्हाला.
ठीक बा, ठीक बा पोट्यानो, thank you so much. हाँ, ये ध्यान रखेगा, मैं सीखेगा मराठी. ओके मैं.